आलेलं आहे.
दोन वेतन थांबवण्यात
पण या यापूर्वी यापूर्वी आपल्या परिचारकांचे असतील किंवा आपल्या दवाखाना विभागातल्या कर्मचाऱ्यांचे हेतू पुरस्कार प्रमाणे त्यांचे देयक थांबवले गेले, हे सुद्धा आपल्या सर्व सुद्धा आहे. साहेब, इतक्या सगळ्या गोष्टी असताना आपण त्याला पाठीशी घालतो काय? का बरं साहेब, आपल्याकडे दुसरा व्यक्ती नाही का?
जन्म मृत्यूला महिलाच्या जागेवर पुरुष बसवून त्याच्याकडे तो बी नाव आला, आता बाकी तो हवाला विधान शाखेने पाठवला आहे आता.
बोला तुम्ही, बोलायचं.
आम्हाला आमची इतकीच मा- रास्त मागणी आहे की तुम्ही त्यांना इथे बोलवा. इथे बोलवल्यानंतर साहेब तुम्ही त्याला फक्त इतकं विचारा की नाही, त्याला बोलवा आता घरी साहेब, तुम्ही इथे त्याला एकदा बोलवा आता घरी.
कार्यमुक्त करा साहेब, तुम्ही त्याला
याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून येतं.
नाही, आम्ही साहेब तुम्ही दोन दिवस नव्हते, आम्ही दोन आम्ही तुम्ही आम्हाला माहिती पडलं तुम्ही दोन तीन दिवस नव्हते, पण तुम्ही आल्यानंतर साहेब आम्ही तुमचं भेटण्याचं कारणच तितकं आहे. मुळात काय साहेब, आपल्या समितीचा अहवाल येईल, मग तो कसा येईल आणि आता कशा पद्धतीने त्यांना धमकवलं जात आहे. आमच्या प्रशांत भाऊंची जी मागणी होती ती अतिशय रास्त होती की ही जी त्याची चौकशी आहे ही इन कॅमेरा झाली पाहिजे. साहेब मला सांगा, जर तो दोषी नसेल किंवा आपली जर समिती जर कधी निपक्षपातीपणे जर समजा तिथे काम करते, मग साहेब इन कॅमेरा. आता मला सांगा साहेब, जी चौकशी समिती नेमलेली आहे, आता यापूर्वी आपण महाराष्ट्र शासनाच्या कोणी लोकांवरती, अधिकाऱ्यांवरती किंवा कुठल्या लोकांवर जर आरोप झाले असतील, त्यांच्या चौकशी झाली असेल, तर इन कॅमेराच होता. मग साहेब आपणच राज्य शासनाच्या धोरणांच्या किंवा आपणच राज्य शासन
गरजच नाही हो.
सर्वात महत्वाचा विषय इथून सुरू होतो.
आणि साहेब ते काय झालं, अठरा अठरा साला पत्र ते तक्रारदार आणि ज्या बावीस जुलैला जी मिटिंग होते, म्हणजे चौतीस दिवसाने त्याचा माफीनामा होतो, माघार घ्यायला भाग पाडला सगळ्या.
महिला महिला कर्मचारी सुरक्षित, महिला पेशंट कुठे सुरक्षित?
त्या महिलाने माघार घेतलाय, त्या महिलाच्या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलंय.
मनपा मनपा प्रशासनाला जे खालीमान घालावी लागली होती साहेब, जन्ममृत्यूच्या विभागामध्ये जो आपला महानगरपालिकेचा विषय महाराष्ट्र राज्यापर्यंत देशापर्यंत गेला होता साहेब, अशा माणसामुळे आपल्याला मान खाली घालावी लागली होती. अशा माणसाला काय पाठीशी घालायचं आणि साहेब काय कामाचा काय साहेब? परत ते तर ते साहेब, त्यांच्या पत्नी त्या पण आपल्या विभागात कार्यरत आहे, त्या वेगळ्या पद्धतीने त्या लोकांना धमकी देतात. अहो साहेब, म्हणजे ही कोणती पद्धत आहे?
चुकीचं साहेब एकदम आहे.
अहो साहेब मला सांगा, आपला लाखो रुपयाचा आपण महानगरपालिकेचा आपला लाखो रुपयाचा औषध साठा कालबाह्य होऊन गेला त्यांच्या त्या निष्काळजीपणामुळे. लाखो रुपयांचा आपला औषधी साठा कालबाह्य झाला ना साहेब.
त्याच्या जन्म मृत्यूमध्ये पाच महिला आपले कामगार होते महानगरपालिका कायम, त्यांना त्यांनी बदल्या करून टाकल्या आणि रोज लोक ठेवले तिथे.
त्यांना बोलवा घरी साहेब त्यांना बोलवा आता घरी.
त्याच्या सांगण्यावर फक्त त्याच्या हाताशी न आल्यामुळे नाही. त्यांना कार्यामध्ये नाही ते बोलवा आणि त्यांना कार्यामध्ये
साहेब तुम्ही त्यांना बोलून घ्या, नाही तो आताच त्यांना निलंबित करा.
समितीची meeting साहेब.
याचा असा मेसेज जाईल की तुम्ही महिलाशी पाठीशी आहे.
निवेदन दिलं.
त्यांना बोलवा.
कारवाई करतो.
साहेब,
निवेदन देऊन तुम्हाला
साहेब,
म्हणजे तुम्हाला जनतेशी काही घेणं देणं नाही, महिलांशी काही घेणं देणं नाही.
त्यांना बोलवा, ज्या महिलांनी माघार घेतला आहे त्या महिलाची तुम्ही काय म्हटलं यामध्ये?
ऐकून घ्या, मी त्याच्यावर निश्चित ऍक्शन
लेखी द्या आम्हाला.
साहेब, काय
एक तर एक असं आहे साहेब, आता इथे राज्यकर्ते तुम्ही आहात आयुक्त म्हणून, आता इतकी मोठी गंभीर हे असल्यानंतर आमची निवेदन द्यायची गरज नाही पडली पाहिजे. आपण आताच त्यांना निलंबन करा.
सो
मला बोलायचं नाही.
निलंबन नाही, कार्यमुक्त, निलंबन नाही, कार्यमुक्त, निलंबन
आताच कार्यमुक्त करा, कारण जो स्वतःहून रायटिंग निर्लज्जपणे मान्य करतो आणि स्टॅम्पवरती लिहून देतो.
निलंबन नाही, कार्यमुक्त करा. पाचशे रुपये स्टॅम्प लिहून दिले.
एकच अपेक्षा आहे, तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही आहे. आपण इथले बॉस तुम्ही आता त्यांना कार्यमुक्त केला.
You are the boss.
जोपर्यंत आपण कार्यमुक्त करत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही.
आणि ही ही चौकशी आपल्याकडनं पोलिसांमार्फत होऊ द्या.
हा, पोलिसांमार्फत.
अशी काल खडसे साहेबांनी मागणी केलेली आहे, तिच्यात पोलिसांकडे मागणी करायची इथून.
साहेबांकडे.
तुम्ही गुन्हा दाखल करा साहेब त्यांच्यावर.
मला काही गोष्टी माहिती का नाही माहिती नाही साहेब, पण अतिशय
साहेबांना सर्व माहिती आहे.
अतिशय मस्तीत आलेला माणूस आहे.
साहेबांना सर्व माहिती आहे.
एक मिनिट. सरजी, ते जी महिला आहे, पीडित महिला, ती एस सी कॅटेगरीतली महिला आहे साहेब. कोणती कॅटेगरीतली साहेब?
असं आपल्याला समजलंय.
हे आम्हाला असं स- आम्ही समिती एक पक्षाचा ठीक आहे, आम्ही आमच्या जाती जमातीचे आम्ही सदस्य आहे, सन्मानित सदस्य आमचे राज्यस्तरीय आहे. ती जो महिला आहे ती एस सी कॅटेगरीतली साहेब. तुम्ही त्या हरामखोराला त्याच्या अठराशेचा गुन्हा दाखल करून त्याला बडतर्फ करा. काय लावलाय हा घोळ सर्व? तुम्ही त्याला काय वाचवताय? तुम्ही पाच तुम्ही दहा लाख घेतला, माझा थेट तुमचा आरोप आहे, माझ्यावर तुम्ही गुन्हा दाखल करा. काय तुम्ही त्याला काय वाचवताय?
म्हणून तुम्ही काही कारवाई करत नाही.
त्याने पाचशे रुपये टॅम्प लिहून दिला.
त्यांनी कबुली दिली
सरकारी ऐकून घ्या. तो टॅम्प सरकारी सर, ते तुम्हाला करता आमच्या जास्त तुम्हाला माहित, जास्त अधिक कायदा तुम्हाला माहिती आहे, आमचा आम्ही अनाडी माणसं आहे. पाचशे वर टॅम्प तो हराम लिहून जातो. ही माझी माफी. उद्या मग मी मर्डर करेल, मग मी कोणा सांगेन साहेब मला सोडून द्या, हे माफी घ्या माझी साहेब. ऐकून घ्या डेरे साहेब, इकडे बघा माझ्याकडे, टोळा टोळा पण बघा.
मला ऐकायला येते मला.
त्या हरामखोरावर अठराशे गुन्हा दाखल झाला पाहिजे साहेब. आणि तुम्ही फिर्यादी बना, तुम्ही तुम्ही इथे प्रमुख आहे, इतके लोक येत आहे आणि तुम्ही शांत बसले. तुम्ही सांगा, मी ऐक- ऐकून चालणार नाही. ती महिला अनुसूचित जाती जमातीची आहे. काय कायदा काय महायुतीचं आमचं धोरण काय आहे, सरकारचं धोरण काय आहे की कोणत्याही अनुसूचित अत्याचार व्हायला नको. हे तुम्ही जे लावली मागे गाईडलाईन सर संविधानाची, या स्पष्ट म्हटले साहेब. माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे आणि विनंती आहे, मागणी सुद्धा आहे की त्या हरामखोराला शेवटून डायरेक्ट बडतर्फ करा. आम्ही सर्व पक्षीय लोक या ठिकाणी आलेले आहेत.
आणि आमची एक मागणी साहेब का ती महिला मागासवर्गीय असल्यामुळे हे सर्व तडपण्याचे काम चालू आहे.
बस, दुसरा काही नाही साहेब.
जर दुसरी जाती धर्माची सोडणं वगैरे जर विषय असेल, पण महिला कोणीही असो, तिच्यावर अन्याय होत असेल तर ते चुकीचं आहे.
बरोबर.
मी पण अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या समितीचा सदस्य आहे आणि आरपीआय जिल्हा अध्यक्ष आहे.
मी धाडस सामाजिक संघटनेचा अध्यक्ष आहे. आमच्या महिलेवर जर असा अत्याचार होत असेल तर आम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू आणि जो कोणी अधिकारी निगरगट्ट बसलेला असेल तर त्याला सुद्धा उचलून बाहेर फेकण्याची आमची तयारी आहे.
बरोबर कारवाई, बरोबर कारवाई. वैद्यकीय विजय घोलप डॉक्टर यांच्या विरोधात सर्वपक्षीय निवेदन या ठिकाणी ऐकताना दिलेलं आहे. त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यासाठी या ठिकाणी आज सर्व पक्षीयांचं निवेदन देण्यात आलेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा शिवसेनेचे शिंदे गटाचे असतील किंवा सर्व पक्षीय असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभिषेक पाटील असतील, हे सर्व आज त्यांना फोन केला. आर पी आयचे जे आहेत ते सर्व मिळून या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. बाकी जे आले ते ते हजर होते, बाकी येऊ शकले नाही, बाहेर आहेत. हे वेळेवर ठरलं की निवेदन देणं आयुक्ताला, त्यामुळे आज या ठिकाणी निवेदन दिलं. सर्वपक्षीय निवेदन आहे. त्यामुळे आज विजय डॉक्टर विजय घोलप यांना कार्यमुक्त करण्यासंदर्भात सर्वपक्षीय या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे.
काय सांगितलं आयुक्तांनी, काय याच्यावर निर्णय?
आयुक्तांनी सांगितलं विशाखा समितीचा अहवाल आल्यानंतर तीन दिवसात ते त्यांचा निर्णय घेणार आहेत. कार्यमुक्त करण्यासंदर्भात त्यांनी शब्द दिलेला आहे.
जरी काही कारवाई झाली नाही तर याच्या पुढचा काय पवित्रा राहणार आहे आपला?
जर कारवाई नाही झाली तर या ठिकाणी मोठा मोर्चा, महिलांचा मोर्चा आम्ही जळगाव शहरात काढणार आहोत आयुक्ताच्या विरोधात.
आपण अ, विशाखा समितीचे जे अध्यक्ष आहे त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना निवेदन द्यायचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांनी निवेदन स्वीकारलं नव्हतं, तर त्याबद्दल का?
त्या दिवशी मी निवेदन द्यायला होतो बावीस तारखेला. त्या दिवशी त्यांनी समितीची मिटिंग, ही घटना घडली होती अठरा सहाला आणि त्यांनी मिटिंग घेतली ही बावीस सातला, म्हणजे चौतीस दिवसानंतर त्यांनी परिपूर्ण या समितीने त्यांना वाचवण्यासाठी ती मिटिंगची धडपड होती. त्या दिवशी मी निवेदन द्यायला आलो, त्यांनी बारा वाजेला सांगितलं होतं, एकला सांगितलं, दोनला त्यांनी मिटिंग आले आणि त्या एक दरवाजा लावून मिटिंग केली. त्या ठिकाणी मी त्यांना निवेदन देणार होतो, निवेदन त्यांनी घेण्यास टाळाटाळ केली. मी इथे थोडाफार हे केलं, त्यानंतर त्यांनी निवेदन माझ्याकडनं स्वीकारलं आणि आता मी त्यांना कालच भेटून आलो की तुमची मिटिंग काल. त्यांनी सांगितलं आमचा हा गुप्त अहवाल असतो, आम्ही आयुक्तांकडे देणार आहोत आणि आयुक्त साहेब यावर निर्णय घेतील असं विशाखा समितीने सांगितलं. आमच्या मिटिंगचा अहवाल मी सात ते आठ दिवसात त्यांच्यापर्यंत सादर करणार आयुक्तांकडे, असं कालच शिंदे मॅडमनी सांगितलं आहे.
या प्रकरणात आयुक्त पैसे घेत असल्याचा देखील आरो आरोप केला आहे आपण.
शंभर टक्के सर्व शहरात तीच चर्चा आहे की आयुक्त साहेबांनी पाच लाख रुपये घेतलेले आहेत या प्रकरणामध्ये. ते त्यांना वाचवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करत आहेत, कारण की एखाद्या महिलेवर अत्याचार होतो आणि ती महिला अठरा सहाला तक्रार दाखल करते, तर यावेळेस त्यांनी शंभर रुपये पाचशे रुपये स्टॅम्पवर लिहून दिल्यानंतर आयुक्तांनी त्यांनी सेवेतून कार्यमुक्त करायला हवं होतं, कारण की याच्या मागचे खूप प्रकरण आहे त्याचे, हे सर्व आयुक्तांना माहिती असताना सुद्धा त्या वेळोवेळी आयुक्त साहेबांनी त्यांना वाचवलेलं आहे. तरी आयुक्त साहेबांनी जी कारवाई करायला पाहिजे, पण आयुक्त साहेबांनी टाळाटाळ करून हे विशाखा समितीकडे पाठवून त्याला गोल करण्याचा फिरवून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, असा आमचा थेट आरोप आहे त्यांच्यावरती.
त्या महिलेने तक्रार मागे पण घेतली व असं.
हो, त्या महिलांनी तक्रार मागे घेतली, पण त्यात कारण असं आहे, महिलांनी तक्रारी अर्जात स्पष्ट म्हटलेलं आहे, त्याच्यावर तारीख नाही आहे आणि महिलांनी तिच्यावर स्पष्ट म्हटलेलं आहे की समितीच्या काही सदस्यांनी माझ्यावर दबाव आणला आणि डॉक्टरच्या पत्नी यांच्या मा-, सांगण्यावरून मी मा-, मा-, अर्ज माघार घेते. त्यांच्या अर्जात म्हटलं आहे, त्यांनी काही एक सुशिक्षित महिला आहे ती.
ठीक.